मित्रांनो, माझं नाव हेमंत आहे आणि मी एक ट्रक ड्रायव्हर आहे. आज मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेल्या एका भयानक घटनेबद्दल सांगणार आहे. एक अशी घटना जी मी आजपर्यंत विसरू शकलो नाही. कधीकधी ती आठवली की माझ्या डोळ्यांसमोर सगळं पुन्हा दिसू लागतं. तिचा तो भयानक चेहरा, रक्ताने माखलेलं शरीर आणि त्या पांढऱ्या निर्विकार डोळ्यांची नजर अत्यंत भेसूर होती ती. त्या अपघातानंतर अनेक वर्ष मी झोपेतून घाबरून उठायचो. मला वाटायचं मी ती आठवण कधीच मनातून मिटवू शकणार नाही. त्या रात्री मी माझा ट्रक घेऊन लातूरहून कोल्हापूरकडे निघालो होतो. साधारणपणे माझ्यासोबत एक क्लीनर असतो, पण त्या दिवशी मी एकटाच होतो. एकटाच लांब प्रवासावर निघालो होतो. मी मागची 7 वर्ष ट्रक चालवत होतो, म्हणून ट्रक चालवण्यात मला चांगला अनुभव होता. पण त्या रात्री काय घडलं हे सांगायला शब्द अपुरे पडतात. माझा ठाम विश्वास आहे, जेव्हा तुमच्यासोबत काही भयंकर घडणार असतं तेव्हा त्याची चावलही लागत नाही, ते सरळ घडून जातं. त्या रात्री मी गाणी ऐकत निवांतपणे ट्रक चालवत होतो. सुमारे रात्रीचे 10 वाजले असतील. ट्रक चालवत असतानाच माझं लक्ष अचानक रस्त्याच्या कडेला गेलं. तेथे एक बाई उभी होती. तिच्या हातात काहीतरी होतं, कदाचित एखादी पिशवी किंवा बाहुलीसारखी वस्तू. मी तिच्याकडे पाहिलं. ती थेट माझ्या ट्रककडेच पाहत होती किंवा कदाचित माझ्याकडेच. मी नीट पाहू शकलो नाही आणि पुढे निघून गेलो. बहुतेक ती लिफ्टसाठी थांबली असावी आणि त्याच अपेक्षेने माझ्याकडे पाहत असावी. मी पुन्हा लक्ष पुढच्या रस्त्यावर केंद्रित केलं. अजून काही अर्धा किलोमीटर गेल्यावर मला कानात काही विचित्र आवाज ऐकू येऊ लागले. जणू कोणी काही मंत्र जपत आहे किंवा कोणीतरी मला काही सांगायचा प्रयत्न करत आहे. मी विचार केला, कदाचित माझे कान वाजत असतील किंवा मला झोप येत असेल, म्हणून मी मनातून त्या विचारांना दूर करण्याचा प्रयत्न केला आणि समोरच्या गाड्यांवर लक्ष केंद्रित केलं. पण ते आवाज थांबायलाच तयार नव्हते. जणू कोणी माझ्याच कानाशी पुटपुटत होतं. माझं डोकं फिरू लागलं. मी ठरवलं, गाडी थांबून थोडं स्वतःला सावरायला हवं. मी ट्रक रस्त्याच्या कडेला लावला. खाली उतरून थोडं पाणी घेतलं. हातपाय बधीर झाले होते. थोडं चाललो, शरीर सैल करण्याचा प्रयत्न केला. बॉटलमधलं पाणी घेऊन चेहरा धुतला आणि पुन्हा गाडीत चढायला गेलो. तेव्हाच माझं लक्ष मागच्या रस्त्याकडे गेलं. माझ्या ट्रकच्या मागे सुमारे 25-30 पावलांवर कोणीतरी उभा होता. ट्रकच्या मागच्या लाल पिवळ्या प्रकाशात मी त्याला नीट पाहू शकलो नाही.
क्षणभर थांबलो, पण त्याने ना आवाज दिला ना काही इशारा केला. मी गाडीत बसलो आणि पुढे निघालो. एक नजर साईड मिररमध्ये टाकली आणि माझ्या अंगावर काटा आला. मागे कोणीच नव्हतं. क्षणभरात ते तिथून गायब झालं होतं. आता खरंच मला असं वाटू लागलं, काहीतरी गडबड आहे. कधी आवाज ऐकू येत होता, कधी काहीतरी दिसत होतं. मी मनात ठरवलं की कुठल्या तरी धाब्यावर थांबून विश्रांती घ्यावी. अशा एकांत रस्त्यावर थांबणं योग्य नव्हतं. काही अंतर गेल्यावर पुन्हा तोच आवाज कानात आला. मी डोळे चोळू लागलो. जेव्हा मी डोळे मिटत होतो तेव्हा काही परछाया दिसत होत्या आणि पापण्या झपकल्या की नाहीशा होत होत्या. मला वाटलं मी वेडा झालो की काय, कारण असं काही माझ्यासोबत कधीच झालं नव्हतं. मी लक्षपूर्वक पाहिलं आणि जाणवलं, मी चुकीच्या रस्त्यावर आलो आहे. आजूबाजूला पाहिलं तर सगळं अनोळखी वाटलं. मी कुठे भटकून आलो हेच समजत नव्हतं. मी ट्रक पुन्हा थांबवला, बाहेर आलो आणि चारही बाजूला पाहिलं. ती जागा पूर्णपणे ओसाड होती. कुठलाच आवाज नाही, कुठलीच हालचाल नाही, फक्त गडद अंधार आणि भयानक सन्नाटा. देवच जाणो त्यावेळी माझ्यासोबत काय घडत होतं. माझ्यासमोर दोन रस्ते फुटत होते. कुठला घ्यावा हेच कळत नव्हतं. मी ठरवलं की ट्रक मागे वळवून आपला मूळ रस्ता शोधावा. मी ट्रक मागे फिरवला आणि परत हायवेच्या दिशेने निघालो. मला खरं तर हेही ठाऊक नव्हतं की खरंच हायवे मागे आहे की नाही, पण मनात वाटलं जर मी चुकीचा रस्ता पकडला असेल तर ह्याच रस्त्याने मागे गेलो तर परत हायवेपर्यंत पोहोचता येईल. ट्रक वळवून थोडे पुढे गेलो आणि तेव्हाच माझ्यासमोर रस्त्याच्या कडेला पुन्हा एक बाई दिसली. ती सुमारे 25-30 वर्षाची असेल. मी मनात विचार केला, अशा गडद सन्नाट्यात, अशा निर्जन ठिकाणी ही बाई यावेळी काय करत असेल? तिच्या अंगावर पांढरे कपडे होते. ती माझ्यापासून थोड्या अंतरावर उभी राहून ट्रककडे बघत होती. मी ट्रक थोडा तिच्या जवळ नेला. जवळ गेल्यावर लक्षात आलं, ती बाई गर्भवती होती. तिची अवस्था पाहून मला वाईट वाटलं. मी तिला काही विचारण्याचा प्रयत्न केला. आवाज देऊन विचारलं, अहो ताई, एवढ्या रात्री इथे काय करताय? काही मदत हवी आहे का? पण तिने काहीच उत्तर दिलं नाही. ती फक्त माझ्याकडे शांतपणे बघत राहिली. मी पुन्हा विचारलं, कुठं जायचे आहे तुम्हाला? घर कुठं आहे तुमचं? आणि तुमचा नवरा कुठे आहे? ती काहीच बोलली नाही. फक्त तिच्या डोळ्यात एक अजब रिक्तता होती. मी पुन्हा म्हणालो, सांगा ना ताई, कुठं जायचं आहे तुम्हाला? सोडतो मी तुम्हाला. त्यावेळी तिने फारच थंड आवाजात उत्तर दिलं, फिरत आहे मी, कुठं जायचं नाही मला. मला तेव्हा काय झालं काय माहीत, पण मी सामान्यतः अशा गोष्टींपासून दूरच राहतो, कारण रस्त्यावर भेटणारे अनोळखी लोक तेही निर्जन ठिकाणी धोकादायक ठरू शकतात. पण तरीही तिची अवस्था पाहून माझं मन पिघळलं. मी ठरवलं, चला हिला जवळच्या ढाब्यापर्यंत घेऊन जाऊ, काही खायला देऊ आणि सुरक्षित जागी सोडू. मी तिला ट्रकमध्ये बसायला सांगितलं. ती काही क्षण माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत राहिली आणि मग हळूच ट्रकमध्ये बसली. मी ट्रक पुढे चालवायला सुरुवात केली. तिच्याकडे पाहून मी म्हणालो, तुमची अवस्था पाहून वाटतं तुम्ही बऱ्याच दिवसांपासून काही खाल्लं नाही आणि तुमचं कोणीच नाही का? तुमचा नवरा वगैरे कुठं आहे? ती शांत निर्जीव नजरेने माझ्याकडे पाहत म्हणाली, मेलाय. तिचं उत्तर ऐकून माझं मन अजूनच खिन्न झालं. मी विषय बदलत म्हणालो, बरं काही नाही, पुढे ढाब्यावर थांबू, थोडं काही खाऊ आणि मग मी तुम्हाला सोडतो. ती काहीच बोलली नाही. तिचं संपूर्ण लक्ष तिच्या पोटाकडे होतं, बहुतेक तिच्या बाळाकडे. मला वाटलं कदाचित तिला वेदना होत असतील. मी विचारलं, काय, कोणता महिना आहे? ती पुन्हा काहीच बोलली नाही, फक्त आपल्या पोटावर हात फिरवत राहिली. मी मनात विचार केला, बहुधा ती एखाद्या मोठ्या आघातात आहे म्हणून बोलायला तयार नाही. मी शांतपणे ट्रक चालवत राहिलो. पुढचा रस्ता कुठे जातोय काही कल्पना नव्हती. मी तिच्याकडे पाहून विचारलं, तुम्हाला माहिती आहे का हा रस्ता कुठे जातो? तीच ती थंड गंभीर नजर आणि उत्तर आलं, मृत्यूकडे. यावेळी माझ्या अंगावर काटा आला. मी थोडा रागात म्हणालो, काय विचित्र बाई आहेस तू, मी नीट बोलतोय आणि तू इतकी विचित्र उत्तर देतेस. मी गाडी चालवत राहिलो. थोड्या वेळाने मी नकळत माझ्या गळ्यातील धाग्याला हात लावला. असा धागा आम्ही ट्रकवाल्यांनी एखाद्या साधू बाबांकडून रक्षणासाठी बांधलेला असतो. काही वेळ मी काहीच बोललो नाही. मी फक्त रस्ता बघत ट्रक चालवत राहिलो. अचानक मला पायाखाली काहीतरी चिकट जाणवलं. मी ब्रेकवरून पाय काढला आणि खाली पाहिलं. केबिनच्या सगळीकडे रक्त पसरलेलं होतं. मी हादरलो. हे काय, एवढं सगळं रक्त कुठून आलं? असं म्हणत मी मागच्या सीटच्या दिशेने पाहिलं. ती बाई तिथे नव्हती. मी विचारात पडलो. ती तर गर्भवती होती, अचानक कुठे गेली? चालत्या ट्रकमधून खाली उडी मारली का? आणि हे सगळं रक्त तिचंच तर नाही ना? मी घाईघाईने ट्रक थांबवला आणि खाली उतरलो. बाहेर पाहिलं, ती बाई तिथेच होती.
रस्त्याच्या कडेला बसलेली आपले गुडघे मिठीत घेत थरथरत होती. मी तिच्याकडे मागूनच हळू आवाजात म्हणालो, काय झालं? तुला काही त्रास होतोय का? पण तिचं लक्ष माझ्याकडे नव्हतं. ती कुठेतरी वेगळ्या जगात हरवली होती. तिचं डोकं खाली झुकलेलं होतं आणि त्या क्षणी तिचा हात हळूहळू वर उचलला गेला. त्या हाताकडे पाहताच माझे डोळे थरथरले. त्या हातावर रक्त लागलेलं होतं आणि त्या हातात रक्ताने माखलेला खंजीर होता. मी काही समजून घेण्याआधीच तिने तो खंजीर स्वतःच्या पोटावर फिरवला आणि ती एकदम वेड्यासारखी किंचाळली. तिच्या त्या किंचाळण्याने माझ्या डोक्यापासून पायापर्यंत जणू विजेचा झटका गेला. तो भयानक क्षण पाहून मी थरथरलो, घाबरलो, हादरलो. मला कोणत्याही गोंधळात पडायचं नव्हतं, पण ती बाई स्वतःला इजा करत होती म्हणून तिला थांबवणं गरजेचं होतं. मी तिच्या दिशेने पावलं टाकली, पण ती बाई कोण होती, काय करू पाहत होती याचं उत्तर मला मिळणार नव्हतं. तिने पुन्हा आपला हात हवेत उचलला आणि मी लगेच तिचा हात हवेतच पकडला. त्या हाताचा स्पर्श थंड, कठोर, निर्जीव होता, जणू मृतदेहाचा. मी विचार केला, हिला उचलून रुग्णालयात घेऊन जाणं योग्य ठरेल. मी तिला काही सांगणार इतक्यात ती अचानक एका जोराच्या किंचाळीसह हवेत फिरली, अगदी एखाद्या बाहुलीसारखी, आणि क्षणात माझ्या चेहऱ्यासमोर येऊन थांबली. माझ्या अंगावर काटा आला. तिचा चेहरा इतका भयानक होता की श्वासच अडकला. तिच्याकडे पाहताच माझं शरीर जणू दगडासारखं झालं. त्या क्षणी मला समजलं, ही सामान्य बाई नाही, ही एक आत्मा आहे, एक चुडेल. तिच्या अंगावर सगळीकडे जखमा होत्या, कपडे फाटलेले, रक्ताने माखलेले. तिच्या चेहऱ्याचं मांस थरथरत होतं आणि पोटातून काळं ओलं रक्त वाहत होतं. एका हातात तोच रक्ताळलेला खंजीर आणि दुसऱ्या हातात रक्ताने माखलेली एक बाहुली. ती माझ्या चेहऱ्याच्या अगदी जवळ आली आणि एक भीषण गटगटणाऱ्या आवाजात म्हणाली, मी तुला मारून टाकेन. मी काहीही करू शकत नव्हतो. जणू माझ्या शरीरातील सगळं रक्त गोठलं होतं. माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. ती आता भयानकतेपेक्षा जास्त घृणास्पद वाटत होती. भीतीने माझा हात आपोआपच सुटून गेला. तिचा चेहरा असा भयान होता की जो कोणी पाहिला असता तो वेडा झाला असता. माझं डोकं जड झालं, दृष्टी काळवडू लागली. आजूबाजूला एक गूढ शांतता पसरली. पण मी अजूनही हार मानली नव्हती. काहीतरी ताकद गोळा करून मी तिथून पळायला सुरुवात केली. मी फक्त पळत राहिलो. कुठे, किती दूर काहीच ठाऊक नव्हतं. फक्त काळोख आणि त्या काळोखात माझे पाय आंधळेपणाने धावत होते. माझ्या भोवतीच्या झाडांची देखील आकृती आत्म्यांसारखी चालत होती. सगळं काही भयानक होतं. मी धावतच राहिलो. शेवटी एका जुन्या झाडाजवळ जाऊन थांबलो.
तेव्हाच माझ्या कानांवर एक मंद गुणगुणण्याचा आवाज आला. मी नीट ऐकण्याचा प्रयत्न केला. आवाज माझ्या मागून येत होता. मी सावधपणे मागे वळून पाहिलं. तीच ती चुडेल तीच झाडामागे बसलेली होती. तिचे केस विस्कटलेले आणि ती कपनासारख्या कपड्यात गुंडाळलेली होती. ती आपल्या बाहुलीला मांडीवर घेऊन काहीतरी गाणे गात होती. जणू ती आपल्या मुलाला नाही तर ती मला झोपवण्यासाठी गात होती. माझं मन हेलावलं. माझा मेंदू जणू फुटणार होता. ती गुणगुणाटी आवाज माझ्या भोवती घुमू लागले. मी माझं डोकं दोन्ही हातांनी पकडलं आणि भीतीने किंचाळू लागलो. डोळ्यातून पाणी वाहू लागलं. दुःखामुळे मी डोळे घट्ट मिटले आणि पुढच्या काही क्षणात सगळं शांत झालं. माझा श्वास अजूनही वेगाने चालू होता. हळूहळू मी डोळे उघडले आणि पुढच्या क्षणात जणू विजेचा झटका बसल्यासारखं झालं. ती हडळ माझ्या समोर होती. तिचा चेहरा अगदी माझ्या चेहऱ्याजवळ होता आणि माझं डोकं तिच्या मांडीवर ठेवलं होतं. तिच्या श्वासाचा थरथराट माझ्या त्वचेवर जाणवत होता. ती आपल्या विचित्र आवाजात काहीतरी कुजबुजत होती आणि मी भयाने थरथरत होतो. त्या क्षणी मला जाणवलं, मी आता मृत्यूच्या मिठीत आहे. माझ्या शरीरात उरलेली सारी शक्ती संपली होती. मी तिच्या मांडीवर एका निर्जीव बाहुलीसारखा पडलेलो होतो, फक्त तिच्या भयावह डोळ्यांमध्ये अडकलेला. यावेळी सगळं काही माझ्या शक्तीबाहेर गेलं होतं. माझे डोळे मिटत चालले होते. डोळे पूर्णपणे मिटायच्या आधी मला ताईच्या बाजूला एखाद्या सावलीसारखं काहीतरी हलताना जाणवलं. ती सावली माझ्या दिशेने येत होती आणि काही क्षणातच मी एखाद्या वेगळ्या जगात पोहोचलो. जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मी माझ्या गाडीच्या जवळ रस्त्यावर पडलेलो होतो. माझ्या आजूबाजूला खूप लोक जमा झाले होते. मला थोडं शुद्धीवर आल्यावर जाणवलं की ते सगळे माझ्याबद्दलच बोलत होते. कोणीतरी मला उचलून एका झाडाखाली बसवलं आणि मोठ्या आवाजात विचारलं, भाऊ ठीक आहेस ना? काय झालं तुला? अशी अवस्था कशी झाली? हळूहळू माझी शुद्ध पूर्णपणे परत आली. माझ्या आजूबाजूला उभ्या असलेल्या लोकांपैकी एक माणूस माझ्याकडे आला. त्याचा चेहरा साधा पण तेजस्वी होता, जणू एखादा साधू. तो माझ्याजवळ येऊन म्हणाला, झाला आराम, आता उठ, पुढे निघायचं आहे, मला घाई आहे. मी चकित होऊन त्याचं बोलणं ऐकत होतो, पण मला काहीच समजत नव्हतं तो कोण होता आणि अशी बोलणी का करत होता. मग त्याने आजूबाजूच्या लोकांना सांगितलं, कशाला घाबरताय सगळे? काल रात्री याने जास्त प्यायली होती, नशेत रस्ता चुकला आणि इथे येऊन पडला. जमत नाही तर इतकं का पितात लोक? बरं सोडा, आता आम्हाला निघायचं आहे. तो माणूस मला उचलून माझ्या ट्रककडे घेऊन गेला. त्याच्या आधाराने मी कसाबसा गाडीत बसलो, पण माझ्या मनात अजूनही त्या रात्रीचं भय फिरत होतं. मी थोडे थरथरत्या आवाजात विचारलं, आपण कोण? तो थोडा हलकासा हसला आणि म्हणाला, गाडी पुढं काढ आधी. मी आजूबाजूला पाहिलं, सगळे लोक आमच्याकडे पाहत होते. मी माझ्या मनात उठलेल्या विचारांना शांत केलं आणि ट्रक चालू केला. काही अंतर गेल्यावर त्या माणसाने सांगितलं की तो काली मातेचा पुजारी आहे. तो गावोगाव फिरून साधना करतो आणि त्या रात्रीही तो आपल्या साधनेवर निघाला होता. त्यालाच मी रस्त्यावर पडलेला दिसलो. त्याने मला सांगितलं की ती एक भटकणारी आत्मा होती आणि मी नकळत तिच्या दायऱ्यात शिरलो होतो, पण सुदैवाने त्याने मला वाचवलं. त्या घटनेतून मी जिवंत सुटलो, पण तिचं भय माझ्या मनात कायमचं बसून राहिलं. आजही जेव्हा ती रात्र आठवते तेव्हा ती स्त्री, ती भटकणारी आत्मा माझ्या डोळ्यांसमोर उभी राहते आणि आजपर्यंत मी तिला विसरू शकलो नाही. ही होती आजची कथा. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.